नियोजन भवन इमारतीमधील पहिल्या मजल्यावर पालकमंत्री यांच्यासाठी कार्यालय तयार करण्यात आलेलं असून याचं उद्घाटन ग्रामविकास पंचायत राज मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी फीत कापून केले. यावेळी त्यांनी कार्यालयाची पाहणी केली. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, आमदार सर्वश्री सुभाष देशमुख, समाधान आवताडे, सचिन कल्याण शेट्टी, महापालिकेचे आयुक्त शीतल उगले तेली, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी जिल्हा नियोजन समितीची बैठक झाल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयाला भेट दिली आणि कार्यालयाची सविस्तर पाहणी केली. पालकमंत्री झाल्यानंतर प्रथमच श्री गोरे हे सोलापूर दौऱ्यावर होते आणि यावेळी त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाला भेट दिली आणि जिल्हाधिकारी कार्यालयाची यावेळी जिल्हाधिकारी यांनी रचना सांगून प्रत्येक शाखेच्या अधिकाऱ्याची आणि त्यांच्या कामकाजाची माहिती पालकमंत्री महोदयांना दिली. जिल्हाधिकारी कार्यालयात आल्यानंतर अभ्यागतासाठी स्वतंत्र अभ्यागत कक्ष तयार करण्यात आला असून या कक्षाची पाहणी पालकमंत्र्यांनी केली. यावेळी महापालिका आयुक्त शीतल उगले तेली, जिल्हा परिषदेचे सीईओ कुलदीप जंगम, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर, उपजिल्हाधिकारी संतोष कुमार देशमुख, तहसीलदार श्रीकांत पाटील, अन्य महसूल अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.